चला, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद की तुम्ही क्लासला आलेलात आज omkar साधनेच्या. मी सहज आले. मी म्हटलं मला कोणी उत्तर दिलं नाही. मी आज ग्रुपवर विचारलं, नीता मॅडम मला उद्या म्हटल्या की त्या नाही आहेत. म्हटलं ठीक आहे, मी घेते सेशन. आणि मी ग्रुपवर टाकलं की मी काय घ्यावं, कोणीच उत्तर दिलं नाही. म्हणजे याचा अर्थ मी काय घ्यावं असं तुम्हाला कोणालाच वाटत नाही तुमच्यापैकी. म्हणून मग मी आज आले. म्हटलं चला, यांना वाटत नाही तर आपण जावं. <laughs> म्हणजे हे सगळे आळसावलेले आहेत हे मी ओळखून घेतलं. आळसावलेलेच म्हणावं लागेल ना, कारण नुसतं omkar आहे की omkar ऐकायचा, म्हणायचा, म्हटला तर म्हणायचा, नाही तर नाही, आणि झोप छान येते म्हणायचं आणि कार्यक्रम अटेंड करायचा. हे उद्दिष्ट नाहीये आपल्या omkar ध्यानाचं जुलै महिन्याच्या तरी. तर मी सगळ्यांना, जुन्या साधकांना सुद्धा विनंती केली होती की जुलै महिना तुम्ही सगळ्यांनी omkar ध्यान करावं, जसं जानेवारीत मी केलं होतं. आणि जानेवारीपासून omkar ध्यानात बऱ्याच नवीन गोष्टी आपण आणल्या. तसं जुलै महिन्यात मी का सांगितलं omkar ध्यान तुम्ही करावं जुन्या साधकांनी आणि आपल्याला omkar ध्यानावर फोकस करायचंय, हे मला थोडंसं सांगायचंय, कारण एकानेही मला उत्तर दिलं नाहीये. धनश्री मॅडम, हात वर आहे तुमचा, काही बोलायचंय का? अनम्यूट पण आहात धनश्री मॅडम.
हो मॅडम. मॅडम तुम्ही आलात तर आम्हाला आनंदच होतो.
हा, बोला ना.
तुम्ही जे काय ज्ञान सांगताल, जे काय माहिती सांगाल ते खूप छानच सांगताय, म्हणून आम्ही तुम्हाला रिप्लाय केलेला नाही मॅडम.
पण उत्तर नाही दिलं ना कोणी ग्रुपवर.
हा.
ग्रुपवर कोणी उत्तर दिलं नाही ना की मॅडम तुम्ही हे घ्या, तुम्ही ते घ्या. नव्या साधकांचं जाऊ दे, जुन्या साधकांनी तरी काही म्हणायला होतं की योग निद्रा घ्या, ध्यान घ्या, ओंकाराचे फायदे सांगा, काहीतरी म्हणायला हवं होतं.
नाही.
तर
हो, ते मान्य मॅडम, ते खरं सांगायला पाहिजे. पण तुम्ही काय जे कुठलं तुम्ही तुमच्याही डोक्यात एक काहीतरी ठरलेलं असतं आणि तुम्ही जे काय घेतलं ते आम्ही आनंदाने स्वीकारतो मॅडम.
असं काही नाही, मी काही ठरवलं नाही.
<laughs>
मी काही ठरवलं नाही. हे बघा, आत्ता सुद्धा मी ना तुम्हाला सांगते, मला सहज वाटलं जॉईन व्हावं. नीता मॅडम जॉईन नाही झाले बघा. काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही त्यांना.
हा.
म्हणजे हे मला इन्स्टिंक्ट असतात.
हो मॅडम.
आणि हे प्रत्येक जे मला कनेक्टेड आहेत ना, जुने साधक, नवीन नाही, जुने साधक 6 महिन्याच्यावर मला जे कनेक्टेड आहेत, मला त्यांचं कळतं मनात काय आहे, कुठल्या लेव्हलचे आहेत ते, हे फारसं मला सांगावं नाही लागत.
हा. हो.
आता मी मॅडमना फोन करायला लावलाय त्यांना की नीता मॅडमचं काय झालंय बघा.
हो. हो.
तर मला जॉईन झालेलं बघून जॉईनच झाल्या नाहीत मॅडम. <laughs> मी काही 10 तारीख समजलेली नाहीये, मी 9 समजून आली आहे.
नाही. <laughs>
तर ठीक आहे, मला आता वेळ नाही घालवायचा वाया, महत्वाचं आहे.
हम्म.
जुलै महिन्यात आपल्याला omkar ध्यानावर फोकस का करायचं हे सांगतेय. ही जी ऊर्जा आता सुरू झाली आहे जून एंड पासून, खूप वेगळी आणि खूप फास्ट ऊर्जा येते आणि तुम्ही बघताय आजूबाजूला काय झालं. तर मला घाबरून सोडायचं नाहीये, पण मला काय म्हणायचंय ते तुम्ही बघा. आजूबाजूला काय झालंय, पुण्यात पहिल्या पावसाने धुमाकूळ काय घातला, मुंबईत काय घातला, जर तुम्ही बघितलं तर काझीरंगा, आसाम सगळं पाण्याखाली गेलंय. काझीरंगा जंगलात आता तिथे नेहमीच होतं पूर, असं काही नाहीये, पण यावेळेचा खूप जास्त झालाय. जर तुम्ही जगातलं कुठलंही घेतलं, अमेरिका घ्या, बाकीचे स्टेट्स घ्या, भरपूर पुराणी पाण्याने, पावसाने आणि जमिनी भेदन आणि जमीन दुभंगल्या गेल्यात, कडेच्या कडे डोंगराचे पडलेले आहेत. हे जर तुम्ही बातम्या तर मी पण बघत नाही, हे असलं पण मी बघत नाही, पण काल सहज मी एकच व्हिडिओ बघितला की जो सगळा ऑल ओव्हर ग्लोबल होता तो, त्याच्यावरनं मला कळलं, आधीच मला माहिती होतं असं होणार आहे आणि मला साक्ष पण मिळाली की हो झालं आता हे सुरू. तर हे मला म्हणून सांगावंसं वाटतंय आज. उत्तर कोणी तुम्ही दिलं नाही तर तुम्ही आळशी झाले ते मी ओळखलं की कोणाला मी नकोय असं मला अर्थ वाटलंच नाही, पण उत्तरही द्यायचं नाही, काहीच नाही. फीडबॅक तो जो काही भरायला सांगितला, नोट डाऊन करायला सांगितला, तोही कोणी नोट डाऊन केला नाही. आपलीच श्वासाची गती, आपलाच ओंकाराला लागणारा वेळ हा सुद्धा कोणी नोंदवला नाही. बरं त्याच्यात काही अडचणी आहेत, हो नाही, काहीच नाही. म्हणजे 42 जणांनी यावेळेला omkar ध्यान घेतलाय की काय मी म्हंटल करा करा करा, फोकस करायचंय म्हणून आले बरेच नवीन साधकही आले, पण ऊर्जा कुठेच दिसत नाहीये, काहीच ऊर्जा दिसत नाहीये ग्रुपमध्ये. आणि आपल्या आपल्या स्वतःच्या नोंदी सुद्धा झालेल्या नाहीयेत, तर काय आपल्याला omkar ध्यान करून उपयोग आहे. आणि माझं तर जे काही उद्दिष्ट आहे ते तर मी तुम्हाला सांगते आता थोडक्यात. आणि मग कसं आपण त्या उद्दिष्टाला पोहोचायचं, मग कशाला मी फोकस करू omkar ध्यान? सांगते मी आज मला बदल दिसला तर मी उद्या मला हवं ते व्यवस्थित पुढचं घेणार, नाही तर योगनिद्रा, नाही तर काहीतरी घेईल आणि संपलं मग. ते योगनिद्राची पण गरज आहे. तर जुलै महिन्यामधली एनर्जी खूप वाढलेली आहे. आणि हा जुलै महिना आपण जेवढं ध्यान करणार आहोत, omkar ध्यान पर्टिक्युलरली, ती शेवटची संधी आहे. शेवटची संधी आहे, लक्षात घ्या. मी आता ओपन करते. जुलै महिन्यात जॉईन व्हायला सांगितलं होतं सगळ्यांना. पहाटेची ऊर्जा नसून रात्रीची ऊर्जा, omkar ध्यानाची ऊर्जा, जुलै महिन्याची ऊर्जा आणि शेवटची संधी. आणि हे जे आपण आता ध्यान करतोय, omkar ध्यान किंवा जुलै महिन्यातलं ध्यान, तुमचं तुम्हाला करायला सांगितलंय. मग काहींचं होतंय, काहींचं नाही होत, म्हणून अजून एक वेगळा उद्देश होता की ज्यांचं होत नाही ते omkar ध्यानाला तरी येतील, डोळे मिटतील 5 मिनिटं का होईना, 10 मिनिटं का होईना, आणि या जुलै महिन्याची ऊर्जा घेतील, जी शेवटची संधी आहे. आता शेवटची संधी कसली?
शेवटची संधी आपल्या शरीरातले लाईट कोशन्स वाढवण्याची. आपल्या शरीरात हे लाईट कोशन्स, आपलं जे काही सूर्यकिरण आपल्यावर प्रोसेसिंग चाललंय. मी जसं 2-3 महिन्यापूर्वी म्हटलं तर क्लिन्झिंगची ऊर्जा सुरू झाली आणि आपण क्लिन्झिंगचे पॅटर्न केले, आपण फॉरगिव्हनेस कार्यक्रम केला, त्याच ऊर्जेने करून घेतला. मनीषा मॅडमने किती कष्ट घेतले. त्याच्यानंतर आपण सगळ्या क्लीन्स केल्या आपल्या सगळ्या जीवनातल्या घटना. आज सुद्धा मी तो व्हिडिओ टाकला 2, की तुम्ही बघा, तुमच्याही जीवनाच्या काही नोंदी लिहून ठेवा. ही क्लिन्झिंग प्रोसेस सुद्धा होणार आहे. तिथे सुद्धा एकाचही नाव नाही आलं, एकाचही नाव नाही आलं की हो मॅडम काय, काहीच नाही. म्हणजे हे जे सांगतीये त्याला काही वेगळे अर्थ आहेत. आणि मग ही जी क्लिन्झिंगची प्रोसेस आहे, आहे साठवलेलं, जिथे जिथे आपण साठवले ते क्लीन्स करायचं. चक्रध्यानाने सुद्धा तेच केलं. आता omkar ध्यानाने सुद्धा ही ऊर्जा आपण ग्रहण करणार आहे जास्तीत जास्त. बरं, तुम्हाला काही मंत्र दिले की ऊर्जा जास्त ग्रहण करण्याचे मंत्र काय आहेत, की पहिला मंत्र मी तुम्हाला दिला, फोकस करा हृदयावर omkar. एकदम गूढ रहस्य तुमच्या पुढे मांडलेली आहेत. मला कोणी चॅटबॉक्समध्ये टाकावं की कोण ओंकारावर फोकस करते हृदयात, किंवा भले हृदय जाऊ देत, नुसता omkar म्हणताना म्हणा किंवा ध्यान करताना चॅटबॉक्समध्ये टाका. एवढं ओंकारात सगळं सामर्थ्य आहे. मी सांगितलं पाण्यावर श्रीयंत्र उमटतात ओंकाराने. परवाच्या सेशनमध्ये श्रीयंत्र म्हणजे सगळ्या धर्मांचे सगळे जॉमेट्रिकल शेप आपल्या श्रीयंत्रात आहे हे सांगितलं. मग ते जॉमेट्रिकल शेप म्हणजे ऊर्जा, हे सगळं सांगितलं. आता एकही चॅटबॉक्समध्ये उत्तर आलेलं नाही की येस मी ओंकारावर फोकस करते, omkar म्हणताना करते, ध्यानात एवढं सेशन घेतलं की बाबा omkar नुसतं स्तवन वेगळं, omkar साधना वेगळी आणि omkar ध्यान वेगळे, आणि आपल्याला उद्दिष्ट हायर गाठायचंय. तर omkar हा जुलै महिन्यातला फोकस आहे, कारण ओंकारांनी जे काही सोलर फ्लेअर्स येत आहेत आपले, त्याच्यातनं जी प्रोसेस चाललेली आहे त्या प्रोसेसचा जुलै महिना शेवटचा संधी आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी हे घेतलेली नाही आहे संधी, त्यांना मी बोलवलं आवर्जून आपण फोकस करू म्हटलं. हा, सजिता मॅडम म्हणतात की I am focusing. धन्यवाद सजिता मॅम आपको. बरं, नीता मॅडमचं काय झालं? नीता मॅडमचं काय झालंय?
फोन बिझी लागतोय त्यांचा. लावून बघितलं, फोन बिझी लागतोय.
बरं ठीक आहे. नाही ठीक आहे, झाल्यावर बघू. बरं, हे आहे जुलै महिन्याची ऊर्जा ही शेवटची संधी देणारी की क्लिन्झिंगची प्रोसेस.
ओके.
आता ह्या जुलै महिन्यात आपण बघतोय काय चाललंय पृथ्वीवर, आताच सगळं सांगितलं. हे सुद्धा क्लिन्झिंगच आहे, लक्षात घ्या, क्लिन्झिंगच आहे हे. आणि आता इथून पुढं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, तुम्हाला तर मागच सगळ्या डेडलाईन दिलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपलं आता हे जे जेव्हा क्लिन्झिंग होईल ना जुलै महिन्यातलं, तेव्हा पुढची ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरची येणारी ऊर्जा आपल्याला खूप घेता येणार आहे इतरांपेक्षा.
आणि जे हे करणार नाहीयेत ना, तुम्ही मला सांगा आजूबाजूला मेंटल फटिगनेस, डिप्रेशन, चिडचिड असं काही झालंय का? तुम्हाला ऑब्झर्वेशन येतं का की मधनच सटकतायत लोक, मधनच काहीतरी होतंय, डिप्रेशन वाढलंय? हे तर करोनानंतर आपण बघतोय. आता हे वाटतंय का तुम्हाला आजूबाजूला की पटकन काही पण व्यक्ती बोलून जातीये किंवा काही होतंय? खूप होतंय. शकुंतला मॅडम म्हणतायत हो. अजून कोणाला वाटतंय असं होतंय की एक वेगळे पॅटर्न दिसतात आजूबाजूला? कोणाचे का ना, घरातले, बाहेरच्यांचे, कोणाचे, की पटकन राग येतोय एखाद्या व्यक्तीला, काहीतरी बोलून जाते किंवा वेगळं काहीतरी दिसतंय, मेंटल फटिगनेस दिसतोय. हा बघा आता येस म्हणताय. तर हे जे आत्ता ऑब्झर्व होतंय ना, लक्षात घ्या, तर हे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे लोक अजून अजून तसे होणार आहेत. कारण ऊर्जा ऊर्जा येणार आहे, त्यांचं क्लिन्झिंगही झालेलं नाही, बिचारे काय करणार आहेत. मी तर तुम्हाला मागच सांगितलं, आपला इंडिया खूप चांगला आहे, भारत परदेशात येडे व्हायला लागलेत लोक. खरंच सांगते मी तुम्हाला. बघा किती जणांचं हो आलं. आणि हे वाढत जाणार आहे आता ऑगस्ट, माझ्यातच होत आहे. खूप सुंदर सुचेता मॅडम, अतिशय सुचेता मॅडमना धन्यवाद. हे किती ऑनेस्टली सांगतात, माझ्यातच होत आहे. बघा असं ऑनेस्टी पाहिजे. तर हे होतंय का होतंय? आपला काहीच दोष नाहीये. त्या ऊर्जा आपल्याला भडकवतीये, ऊर्जा आपल्याला एकदम टेम्परेटेशन मूडच बदलवतीये एकदम काहीतरी असा, आणि मूड नसतो ना, म्हणजे निराशा पण येते, मध्येच काही नाही, काहीच करावंसं वाटत नाही. हे तर ठीक आहे, ऊर्जा प्रोसेसिंग चालू असताना हे होतच आहे, पण आता होते ते थोडंसं वेगळं होतंय, क्षणिक होतंय, लगेच होतंय, मध्येच मूड जातोय, मध्येच काहीतरी करावं असं वाटतंय छान, असं होतंय. आणि ही जी ऊर्जा येत आहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर भयंकर काय काय करणार आहे मनावर, तणावर तर होतच आहे, बॉडीवर तर इफेक्ट चाललेत, मनावरही होणार आहे. आणि याच्यात आपल्याला कमी इफेक्ट यावेत म्हणून हे जुलै महिन्याचं omkar Dhyan करायला सांगितलं. इतकं महत्व आहे या जुलै महिन्यात omkar ध्यानाला तुम्हाला जोडायला सांगितलं. आणि तुम्ही किती सिरियसली करताय बघा. आणि मी कसं तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं पुढं नेऊ सांगा? माझे जे अजेंडे आहेत ते तुम्ही उत्तरच देत नाही, तुम्ही नोंदीच ठेवत नाही. चला आपण वॉटर थेरपी करून घेऊ, वॉटर थेरपी करून घेऊ, चला. हा सांगते याला आपण काय करू शकतो इतरांसाठी. छान क्वेश्चन आहे. चला आपण आता वॉटर थेरपी करून घेऊ आधी. चला अर्चना मॅडमही म्हणतात काय करू, तेच तर. मग तुम्ही उत्तर द्या ना मला ग्रुपवर. हे बघा आता पाणी घ्या, चमचा घ्या. मी चमचा बघा कसा घेतलाय, अजून व्हायब्रेशन तो क्रिएट करणार आहे. तुमच्याकडे असेल नसेल, काटे चमचा असेल, पण काटे चमचा नका घेऊ, मोठा चमचा गरजेचा आहे. आता चला क्लॉकवाईज करायचे, पटपट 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 पटपट, क्लॉकवाईज क्लॉकवाईज क्लॉकवाईज. खूप शांत मन, खूप शांत समाधानी तृप्त आहे. शरीर तृप्त शांत समाधानी आहे. omkar ध्यानाचा पुरेपूर फायदा झालेला आहे. धन्यवाद अमृतमय जला, धन्यवाद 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 धन्यवाद. गौरा झाला का बघा पाण्यात. काय करायचं, शहाळ्याच्या पाण्यापेक्षा खूप गोड झालंय. धन्यवाद. तर हे कोण कोण करत नाही मला ऑनेस्टली सांगा आता चॅटबॉक्समध्ये बघू द्यात मला ऑनेस्टी. तुम्ही जर इथे कबूल केलं ना तर ऊर्जा लगेच तुम्हाला मदत करणार आहे. हे फार शिका आता. ही पुढे जाणारी ऊर्जा आहे ना खूप ऑनेस्टली पाहिजे. जसं सुचेता मॅडमनी पटकन सुरू केलं. कोण कोण रोज पाण्याची थेरपी करत नाही ते चॅटबॉक्समध्ये लिहायचंय. 23 चॅटबॉक्समध्ये पडले, रोज नाही लिहिलंय. तनय मॅडम मी नवीन, मी नव्हतं केलं अजून. बर. सुचेता मॅडम रोज नाही. अजून काही सगळे करतात बाकीचे? माझ्याकडून रोज होत नाही. बर, मी नाही करत. अश्विनी बर्वे, धनश्री मॅडम मी रोज करते. Very good Dhanashree madam. Rajshree, पाणी खूप गोड लागत होते. प्रश्न वेगळा विचारलाय. यशाली मॅडम रोज करताय का पाणी? बरं ठीक आहे. omkar क्लास करताना करते. omkar क्लास करतानाच म्हटलंय मॅडम, म्हणून तर जुलै महिना ओंकारावर फोकस केले. मी रोज न चुकता करते. सुनेत्रा मॅडम धन्यवाद. पाण्याशी बोलते आणि पिते, तेच तर आहे ना. रोज नाही करत. संगीता खेंद्रे, अर्चना सोनसळे रोज करतात. ठीक आहे, चला धन्यवाद. आता हे मला माहिती तुम्ही करत नाहीये. मग पहिल्यांदा लिहून घ्या. omkar ध्यानाला हे जे पाण्याचं अफर्मेशन आहे, दोन थेरपी आहेत यात. पाण्याला व्हर्टेक्स करतोय आपण, क्लॉकवाईज फिरवतोय, बहुरा करतोय आणि अँटी क्लॉकवाईज करतोय, बहुरा करतोय. याने खूप एनर्जी मिळते. शरीरातल्या सेल अन सेल, पेशी पेशीला नवचैतन्य देणारी ही ऊर्जा आहे. तुमचं एनर्जी ड्रिंक पेक्षाही खूप काही.
करून बघायचं. दिवसातनं दोनदा प्यायला सुरुवात केली, झोपच येणार नाही दुपारची, पहाटे लवकर उठणार. आणि जर पिलं नाही, 2-3 दिवस पिऊन बघा, फरक कळणार. आणि मग पिलं नाही तर काय होतं ते पण कळणार. इतकं हे सुंदर एनर्जी ड्रिंक आहे. घरातल्या सगळ्यांना दिलं पाहिजे हा भोवरा करून, त्यांना शिकवायचं, कारण भोवरा पोटात गेला पाहिजे. हे आहे व्हर्टेक्स वॉटर. व्हर्टेक्स म्हणजे भोवरा. किती वेळा सांगून झालं, व्हिडिओ टाकले. आणि दुसरं ज्या वेळेला आपण म्हणतो मी शांत, सुखी, समाधानी आहे मनाने, शरीराने, omkar ध्यानाचं हे म्हणजे अफर्मेशन. अफर्मेशन सूचना पाण्याला, आपल्याला शांतता हवी, समाधान हवी, ती सूचना दिली. आता यामुळे पाण्यात ते सगळे भाव उतरतात. सायंटिस्टनी सिद्ध केले फोटो काढून की पाण्याचं स्ट्रक्चर सगळं बदलतं. पाण्याला आठवण आहे. ही सगळी सूचना दिलेली पाण्यात स्टोअर होते आणि आपण हे पाणी पितो आणि आपल्या शरीरात 70% पाणी, त्या पाण्यात हे मिक्स होऊन जातं आणि त्याला आठवण आहे, त्यामुळे तो आठवण ठेवतो शांत, सुखी, समाधानी आणि कार्य करत राहतं ते पाणी. <clears throat> Vertex जी एनर्जी दिली ती आपल्या पाण्यात मिक्स होऊन ऊर्जा दिली जाते. म्हणून असं पाण्याचं भांड जवळ ठेवायचंय, त्याच्यात निम्म ओतायचंय आणि मग निम्म प्यायचंय आपण. ठीक आहे. तर हे पहिलं महत्वाचं झालं पाहिजे. तर omkar ध्यानाचं मी जे सांगितलं जुलै महिन्याचं, हे जे होणार आहे आणि खूप होणार आहे, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर तर हे सुरूच होणार आहे. बघा तुम्ही, म्हणजे मी काही घाबरून सोडत नाहीये तुम्हाला, मी तयारी करते. आता याला सामोरं जाण्यासाठीच आता जुलै महिना शेवटचा आहे ऊर्जा घेण्याचा, आपल्या प्रोसेसिंग, क्लिन्झिंग, शरीरातल्या क्लिन्झिंग. मग ही जी ऊर्जा क्लिन्झिंग आपोआप करते, ध्यानातच करते. भले पुष्कळ लोक म्हणतात ध्यानानेच नाही होत, नाही नाही, ध्यानानेच होत, ध्यानाशिवाय होणारच नाही. ध्यानाशिवाय ascension नाही, ध्यानाशिवाय आध्यात्मिक प्रगती नाही. जन्मानुजन्म लोक साधना करून मोक्ष मिळवतात, वरच्या आयामात जातात, ध्यानानेच होतं. कारण ध्यानानेच आपण ते ब्रह्मरंध्रातनं खेचून घ्यायला लागतो. मग हे सगळं आपल्याला होतंय, इतरांना होतंय. मग आपण आपल्याला अलिप्त ठेवलं पाहिजे, त्या लोकांना समजून घेतलं पाहिजे आपण. अरे हा मध्येच उखडलाय, अरे हा मध्येच हे झालाय, ठीक आहे. आपण आपल्याला आयसोलेट ठेवायचं. पहिली गोष्ट करायची, आयसोलेट करायची. मी तुम्हाला सांगते, मी उघडतच नाही व्हॉट्सअपचे मेसेज, कारण त्यातनं एनर्जी येत असते. त्या मेसेजमधनं सुद्धा एनर्जी येते. अशा माणसांचं कम्युनिकेशन पहिलं बंद करायचं. व्हायब्रेशन आपले चांगलेच ठेवायचे त्या व्यक्तीबद्दल, त्या व्यक्तीचे कम्युनिकेशन बंद करायचे. एनर्जी आपल्याकडं आली नाही पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं.
आपल्याला स्वतःला होतंय तर आपल्याला लगेच मध्यवर्ती भूमिका आणायची, किंवा झालं चिडून अस्वस्थ काय व्हायचं ते होऊन झालं की परत त्यावर विचार करून आपल्या एनर्जीला बॅलन्स आणायचंय, न्यूट्रल करायचंय, शांत करायचं. आणि म्हणून हे ध्यान जुलै महिन्यात जास्त करायचंय. आणि omkar ध्यानाने हे सगळं प्राप्त होतं आपल्याला, ओंकाराने प्राप्त होतं, omkar म्हटले आणि प्राप्त होतं. तर हे सगळं omkar म्हणायचेत मॅडम म्हणताना, आणि म्हणताना मग शारीरिक रोगांवर फोकस. आता हे जर पाणी पिलं ना अफर्मेशन्सचं आणि ते व्हर्टेक्स, 15 दिवसात तुमचं दुखणं गायब झालं पाहिजे, काही असू देत. इथे बरेच लोक आहेत त्यांची दुखणी खूप कमी झाली तो omkar ध्यान प्रामाणिकपणे केल्यामुळं. नवीन लोकांना मी हे सांगतेय. तर असं हलगर्जीपणा करू नका. 300 रुपये तुम्ही घातलेत, काही असं उगाचच फुकट येऊन फुकट जरी आलं तरी केलं पाहिजे. महिनाभर तुम्ही येताय, जॉईन होताय, रोज अर्धा तास देताय आणि 15 दिवसात इफेक्ट नको का यायला? नाही तर काय उपयोग आहे बसून रोज अर्धा तास घालून काय उपयोग आहे जर माझं दुखणंच थांबलं नाही, माझं मनच बदललं नाही, मला शांतीच लाभली. शांती लाभती, झोप येते, एवढ्या पुरतं नाही ना. खूप उच्च फायदा देणार आहे हे जुलै महिन्याचं omkar ध्यान. खूप प्रचंड सामर्थ्य आहे ओंकारात. म्हणून मंत्र दिला होता की हृदयात omkar ठेवा आणि त्या हृदयातल्या ओंकारावर फोकस करत करत omkar म्हणा. नाही तर 5 मिनिटं जरी जेव्हा आपण ध्यान करतोय तर ते ओंकाराला फोकस करत करत करायचे, कारण ओंकारात सगळं सामावलंय, आपणच omkar आहे. आपल्याला हायर सेल्फला कनेक्ट करायचंय. मी जे म्हंटल ती ऊर्जा घ्यायची आहे, ते म्हणजे आपला हायर सेल्फ. आपला हायर सेल्फ म्हणजे omkar. आपण omkar आहोत, आपलं मूळ अस्तित्व omkar आहे. म्हणून त्या ओंकारावर फोकस केलं तर आपण हायर सेल्फला कनेक्ट होणार आहोत. हायर सेल्फला कनेक्ट झाल्यामुळे बदबदून ती ऊर्जा घेणार आहोत आणि ती ऊर्जा घेऊन सगळं क्लिन्झिंग होणार आहे. नंतर जुलै महिन्यानंतर ही ऊर्जा मिळणार नाही, संपलं, the end. August पासून वेगळी ऊर्जा सुरू होतीये. आणि मग हे आपण क्लिन्झिंग करतोय, बाकीच्यांचं क्लिन्झिंग नाही झालं त्यांना त्रासात जावंच लागणार आहे, त्यांची होणार आहे चिडचिड. लक्षात घ्या, एवढं महत्व आहे. कारण खूप हाय स्पीडने चाललंय. बघताय तुम्ही काय काय होते आजूबाजूला. आता थर्ड वर्ल्डचं लक्षण दिसतंय, बघताय ना, हे सगळे ऊर्जेचे इफेक्ट आहेत त्यांच्या ह्याच्यावर. आणि म्हणून आता लाईट बिंगची मीटिंग उद्या ठेवलेली. लाईट बिंगनी एक्झॅक्टली रिव्हर्स करायचं, सगळ्या साधकांसाठी करायचे, omkar ध्यान कोर्स करणाऱ्यांसाठी करायचे जास्त, मग परत चक्राध्यान ज्यांनी केला त्यांच्यासाठी करायचे, आणि मग सगळ्या vihangam च्या लोक जेवढे आहेत त्यांच्यासाठी, मग सगळं पृथ्वीसाठी गॅलेक्सीसाठी करायचं. उद्या मीटिंग ठेवलेली आणि हे करायचे, कारण ही ऊर्जा खूप महत्वाची आहे जुलै महिन्याची. तर हे एक महत्वाचं होतं. दुसरं म्हणजे आता आपण जे omkar ध्यान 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 म्हणतो, ओ लॉंग, उ लॉंग, म लॉंग, तुमच्या व्याधीप्रमाणे ते करा ना. जर मानसिक गरज आहे तर म लॉंग म्हणा. कोण कोण करतं मला सांगा बरं. अ लॉंग कोण कोण करतं बघू. omkar तुम्ही म्हणता ना, अ लॉंग कोणाकोणाचं होतं सांगा मला, चॅट बॉक्समध्ये सांगा. का कोणाचंच स्पाइन प्रॉब्लेम नाही, कोणाचंच कंबरदुखी? आता तर मॅडम म्हटले मला कंबरदुखी आहे, स्पाइन प्रॉब्लेम आहे. कोण कोण अ लॉंग करतं? काहीच नाही रिस्पॉन्स. अ लॉंग कोणीच म्हणत नाही. मग छाया मॅडम, आता तुमचं स्पाइन प्रॉब्लेम आहे, नको का तुम्ही अ लॉंग म्हणायला? सांगा बरं मला. मी एम लॉंग करते. एम लॉंग करतं, छान. कोण अ लॉंग करतं? ठीक आहे, मॅडमनी सांगितलंय, मॅडमनी 2, 3, 5 सांगितलंय. हे नवीन साधकांसाठी सांगितलंय. सुरुवात अशी आहे 2, 3, 5. पण मी तुम्हाला सांगितलं जुन्या लोकांना, तुम्ही हे म लॉंग करताय दीपाली मॅडम. माझा होतो, काय होतो सविता मॅडम? काय तुमचा होतो? ओ लॉंग होतो का? सुचेता मॅडम ओ लॉंग म्हणताय का तुम्ही? मी म्हणजे काय? मी म्हणजे काय? एम काय समजू मी? सुचेता मॅडम, सविता धर्माधिकारी मॅडम, मी काय समजू? माझा होतो म्हणजे काय?
माझा अ लॉंग, माझा अ लॉंग होतो.
ओ लॉंग होतो. ओ लॉंग होतो. खूप खूप छान सविता मॅडम. मग काय अ लॉंग म्हणण्याने काय वाटलं का? फरक पडला का? कमी आलं का दुखणं? काय का काहीच जाणवलं नाही? किती दिवस म्हणत आहात?
असं माझा पण म्हणजे omkar म्हणताना माझा अ असाच ऑटोमॅटिकच लॉंग होतो पण तो मॅडम.
नाही, ऑटोमॅटिक नाही म्हटलं पाहिजे. तुमचं लक्षण आहे, तुम्हाला जो फायदा हवा आहे तो इंटेन्शन ठेवून म्हटलं पाहिजे. मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीला इंटेन्शन ठेवा सांगते. संकल्प म्हणजे इंटेन्शन, आणि इंटेन्शननी गोष्ट केली तर फायदा होणार आहे. तसं मग सगळ्यांचाच लॉंग होतो, कारण मॅडमनीच सांगितले 2, 3, 5. मॅडमनीच सांगितलं. बरं, मॅडम का नाही आल्या मी बघते आता. तवर आपण एक ध्यान करू, मी शेअर करते.
मॅडम,
हा, काय झालं मॅडमचं?
ह्याचा प्रॉब्लेम, नेट प्रॉब्लेम आहे मॅम.
काय?
नेट प्रॉब्लेम आहे, त्यामुळे नेट प्रॉब्लेम आहे मॅम.
बघा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
हॅलो.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बघा मी कशी जॉईन झाले.
नेट
त्यांना माहितीये का मी जॉईन झाले?
नेट प्रॉब्लेम आहे त्यामुळे.
नीता मॅडमना माहितीये का मी जॉईन?
हो, झालेली माहित आहे. हो, माहित आहे, माहित आहे, पण नेट प्रॉब्लेम झालाय खूप. तिचा हीच होत नाही, कुठलाच फोन लागत नाही तिचा.
फोन लागत नाही?
हा, फोन हीच येतोय, बिझी येतोय, त्यामुळं मी दुसऱ्या एका फोनवर केला होता.
मग मी जॉईन झालेले कसं कळलं त्यांना? मी जॉईन झालेलं कसं कळलं?
मी सांगितलं मॅम. मी सांगितलंय, मॅडम वाट बघताय.
अच्छा, तुम्ही सांगितलं.
हा, तर ते म्हटले अगं नेट प्रॉब्लेम आहे, त्यामुळं केव्हापासून करतेय पण होत नाहीये नेट.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. मग ग्रुपवर काहीतरी टाकायचं ना.
टाकलंय ग्रुपवरती, पण पर्सनली मेसेज केलाय तिला.
नाही नाही, त्यांनी ग्रुपवर टाकायला पाहिजे ना.
हा हा, तेच तिला वाटलं होईल जॉईन, तोपर्यंत बराच वेळ गेला होता.
ठीक आहे, चला मी आहे.
बोलते म्हटले मी मॅडमशी. हो, बोलते म्हटले मी तुमच्याशी.
नाही, मला माझ्याशी बोलून काय उपयोग आहे, आता मी ऑलरेडी आधी जॉईन झाले. त्याच्याबद्दल तुम्ही टाळ्या वाजवा. बघा माझ्या इन्स्टिंक्टचं प्रूफ तुम्हाला मिळालं.
हो, thank you, thank you ma'am.
मलाच माहिती नाही, म्हणजे मला का जॉईन व्हावं वाटलं, मी सहज जॉईन झाले.
<chuckles>
बरं चला आता हे ना omkar 4 स्टेटवर आपण omkar करूयात ध्यान. चला, आवाज येतोय का बघा, आवाज येतोय व्हिडिओचा?
हो.
हो.
चला डोळे शांत मिटून घ्या, मग मी थोडस बोलेल परत.